कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
तेजू, तू हे काय करतेस? तू प्लीज हे लग्न करू नकोस. अगं, माझा भाऊ एक निर्दयी माणूस आहे. तो बायकांना नीट नाही वागवत. तू त्यासोबत तू कधीच सुखी नाही राहू शकणार.
आयुष्यभर बिनलग्नाची राहिली तर सुखी राहीन याची काय गॅरंटी? कधी कधी इतरांच्या सुखासाठी स्वतःच्या सुखावर पाणी ओतावं लागतं. आणि मी जर आज लग्न नाही केलं तर पुढचे अनेक वर्ष या घरचं सुख हिरावून घेईन मी, जे मला नको आहे.
आणि म्हणून तू तुझ्या आयुष्याची होळी करणार आहेस का ग?
हो, माझ्या जळण्यानं जर हे घर उजळणार असेल तर मला ही होळी मान्य आहे. उद्या जर माझ्यामुळे माझ्या बहिणींचं आयुष्य खराब झालं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. आयुष्यानं हाच पर्याय माझ्या पुढे ठेवलाय वहिनी. आता तू कितीही आणि काहीही सांगितलं तरी तू बदलणार नाही. कदाचित माझ्या नशिबात शत्रूची बायको होणंच लिहिलं असेल आणि नशिबाने जे पदरात टाकलंय ते मला स्वीकारावंच लागेल.
मला तुझी अशी अवस्था नाही बघवते ग तेजू. तुझ्या आयुष्याची फरफट होईल ग.
हेच माझ्या नशिबात लिहिलं वहिनी. जे होईल ते सगळ्याला मला सामोरं जावंच लागणार आहे. तू नको रडूस, तू फक्त दादाची काळजी घे. माझ्या बहिणींना जीव लाव. मला जेव्हा लग्न मंडपात बोलवतील तेव्हा तू मला घेऊन चल. तू सोबत असशील तर बरं होईल. करशील ना एवढं?
हे सगळं काय चाललंय आपल्या अक्काच्या आयुष्यात? कालपर्यंत ती समीर जिजू समीर.
भाग्या, नाव नको घेऊ बर का त्या माणसाचं. समोर आला ना तर चपलीने हाणेन मी त्याला, मी तर जीवच घेईन त्याचा.
हो, पण याने आपल्या अक्काचं भाग्य बदलणार आहे का? त्या माणसाच्या चुकीची शिक्षा आपल्या अक्काला का भोगावी लागते? तिला कधीच शत्रू सोबत लग्न करायचं नव्हतं. तो रागीट तापट डोक्याचा आहे, त्याच्यासमोर आपल्या अक्काचा निभाव कसा लागल? डॅडी आहेत ना तिकडं? बट डॅडी घेतील ना सांभाळून. हा.
नाही राजू, का कुणास ठाऊक, माझं मन सांगते हे लगीन नाही व्हायला पाहिजे.
अगं तनु,
अगं तो शत्रू आहे ना, तो आपल्या अक्काचं मन कधीच नाही जपणार ग. सतत ना तिला स्वतःच्या पायाशी ठेवायचा प्रयत्न कर. आपण दादाशी बोललं पाहिजे.
हा
दादा,
काय झालं?
Dada,
अरे
Dada, अरे सगळं काय चाललंय?
अरे शांत हो तुम्ही. अरे आता सगळं व्यवस्थित होणार आहे. हा, नशिबाने परत एकदा थट्टा केली आपली, पण यावेळी भरभरून दिलंय आपल्याला. अगं आपल्या तेजूचं नशीब उजळलंय. गावातल्या सगळ्या मोठ्या घरात तेजू आपली लग्न करून जाणार आहे. मला सांगा, हे स्थळ शोधून तरी सापडलं असतं का आपल्याला?
अरे पण Dada, फक्त श्रीमंती बघून कसं चालेल? तुला माहितीये ना हो, तो शत्रू किती तापट येते.
लग्न झाल्यावर ना सगळी शांत होतात, त्यांना आपली जबाबदारी कळती. गोड बोलणारी माणसं का आली ना कशी असतात आतल्या गाठीची. आणि डॅडी आहेत की आपली तेजूची काळजी घ्यायला, आणि आपल्या आत्या पण आहे, आहे ना? तुम्ही बघा, आपली तेजू आहे ना सुखात राहील. आणि ती आता गावातच आहे ना, तुम्ही पाहिजे तेव्हा तिला भेटू शकता, आहे का नाही? चला डोळे पुस, तेजूचं लग्न आहे आपल्या आज. हा हसा, चला हसा. येतो. गुरुजी, सगळं व्यवस्थित आहे ना?
हो, सगळं व्यवस्थित आहे.
काय राहिलेलं नाही ना?
नाही, काय नाही सगळं.
परत एकदा बघा सगळं.
हो हो हो.
जावई बापू, आता तुम्ही नुसते जावई बापू नाही राहिले ना आमची. <laughs> आमच्या सुनबाईचे भाऊ तुम्ही, आमच्या चिरंजीवांचे मेवणे होणार. आपले नाते संबंध आणखीन घट होणार आता.
डॅडी, आज माझ्या तेजूला तुम्ही सून म्हणून फक्त स्वीकार नाही केलेला, तर आम्हाला दोघांना तुम्ही नवं आयुष्य दिलंय डॅडी. हे लग्न जर झालं नसतं ना तर खरंच जगू शकलो नसतो मी. तुमचा उपकार मी आयुष्यभर नाही विसरणार डॅडी.
आता परत ही उपकाराची भाषा केली ना तर आम्ही रागाव बरं का तुमच्यावर. घरातल्या माणसांवर कोणी उपकार करता का? आम्ही आमचं कर्तव्य पार पाडलं बुवा. <laughs> आज देवाने आम्हाला एवढं मोठं मन दिलंय, त्याचा उपयोग केला ना तर फायदा काय त्याचा? अशी आवती भोवती आनंदी माणसं पाहिली का आम्हाला बी लय आनंद होतो. हो हो हो. चला आता या आनंदात लग्न लावून टाकू. नवरी तयार झाली का बघा, आम्ही चिरंजीवांना घेऊन येतो. मुहूर्त नको टाळायला. चला.
हा, येतो मी.
हा. चिरंजीव तयार झाले का?
होतेत की.
तुम्ही निघा, घर सजवायला हवं.
चालेल. आता घर सजवलं पाहिजे, घर सजवलं पाहिजे. हायला, लग्नामध्ये दोनच गोष्टी महत्वाच्या असतात, आयराचे पाकिट आणि जेवण. नशीब तो पिंट्या लग्नाच्या आधी पळून गेला. आयराची पाकिटं बघितली असती तर आयराची पाकिटच पळून नेली असती.
मुलीचे मामा, मुलीला घेऊन या.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं. बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी थेऊरं. लेण्याद्रिं गिरिजात्मकं
मुलाचे मामा, मुलाचे मामा, मुलाला घेऊन या.
मोझरं ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मंगलम्. शुभमंगल
चला, मुलीला बाशिंग बांधून घ्या, मुलालाही बाशिंग बांधून घ्या.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.